Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी तुम्हाला पापलेट आहे ना, पापलेट, हे पापलेट आता मी धुवून मीठ हळद लावून निंबू लावून ठेवलं एक तासभर. आता मी तुम्हाला याला हळदीच्या पानात टाकून आणि मग तळून दाखवणार आहे. मग त्यासाठी बघा मसाला काय काय घेतला. हा माशाचा मसाला आहे, हा आगरी मसाला आहे, हळद आहे, हिंग आहे, धना पावडर आहे, आंब्याची पावडर आहे आणि कणी मसाला आहे. आणि त्याच्यात एवढं आलं आहे आणि लसूण आणि कोथिंबीर, हे सगळं मी त्याला लावेल आणि हळदीच्या पानात तळेल. हे हळदीचं पान आहे, हे बघा, हे हळद लावली बघा, हळद. हे बघा आता हे सगळा मसाला, हे कोथिंबीर आणि लसूण बारीक केला. आता हे सगळं एकत्र करायचं आणि त्याच्यात निंबूचा रस टाकायचा. आणि असं याला भरायचं पापलेटमध्ये. दाखवलं नाही एवढं. एवढं मोठं पान असलं ना, असंच लाटून घ्यायचं. त्याच्यावर हा मासा असा ठेवायचा आणि असा पॅक करायचा. पापलेट या आणि धाग्याने बांधायचं. तवा गरम झाला, आता त्याच्यावर तेल टाकायचं.
आणि असा एक एक मासा ठेवून द्यायचा. आता असं ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. 15 मिनटं असं होऊ द्यायचं आणि 15 मिनटं उलटं करायचं. आता झाकण ठेवायचं. हे असे उलटे करायचे. आता 10 मिनटं झाले, आता असे उलटे केले. आता परत 10 मिनटं होऊ द्यायचे उलटे करून. कापायचं एक. छान तयार झालं बघा. पापलेटचं दाखवलं बघा, पापलेट काढला त्या हळदीच्या पानातून काढला, छान तळला गेला बघा, मस्त आहे बघा, वाफ मस्त दिली. आणि काय काय केलं ते पण तुम्ही बघितलं आणि असं तुम्ही पण करा, शेअर करा आणि लाईक करा.